नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 280व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 19 ऑक्टोबर 2025. आपणा सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक भरभरून शुभेच्छा. एक गझल आहे, गझलेचं नाव आहे प्रकाश पेरत जाऊ. प्रकाश पेरत जाऊ. मार्ग उजळण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. मार्ग उजळण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. ध्येय गाठण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. मार्ग उजळण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. ध्येय गाठण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. आता भरोसा कुठे कुणाचा विश्वासाने देता येतो. आता भरोसा कुठे कुणाचा विश्वासाने देता येतो. आपुले असण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. आता भरोसा कुठे कुणाचा विश्वासाने देता येतो. आपुले असण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. उजेडातले जगणे सुखकर अन मरणाला अंधार गिळे. उजेडातले जगणे सुखकर अन मरणाला अंधार गिळे. जगून बघण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. उजेडातले जगणे सुखकर अन मरणाला अंधार गिळे. जगून बघण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. जात्यांधानी धर्मांधानी समाज ग्लानी इथे प्रसवली. जात्यांधानी धर्मांधानी समाज ग्लानी इथे प्रसवली. जागे करण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. जागे करण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. प्रदूषणाची शिकार शहरे शेतीच्याही फासगळ्याशी. प्रदूषणाची शिकार शहरे शेतीच्याही फासगळ्याशी. अवनी टिकण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. प्रदूषणाची शिकार शहरे शेतीच्याही फास गळ्याशी. अवनी टिकण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. गावोगावी तंटा मुक्ती समिती दिसते तमाप्रमाणे.
गावोगावी तंटा मुक्ती समिती दिसते तमाप्रमाणे, तंटा मिटण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. गावोगावी तंटा मुक्ती समिती दिसते तमाप्रमाणे, तंटा मिटण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. रागद्वेषान मत्सर यांच्या अंधारावर मात करूया. रागद्वेषान मत्सर यांच्या अंधारावर मात करूया. प्रेम उगवण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. रागद्वेषान मत्सर यांच्या अंधारावर मात करूया. प्रेम उगवण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. दिव्या दिव्यांची ज्योत तेवती साद घालते मुशायऱ्याला. दिव्या दिव्यांची ज्योत तेवती साद घालते मुशायऱ्याला. गझला म्हणण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. दिव्या दिव्यांची ज्योत तेवती साद घालते मुशायऱ्याला. गझला म्हणण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. धूर्त जगी या गर्द क्षणांच्या अंधाराची गर्दी वाढे. धूर्त जगी या गर्द क्षणांच्या अंधाराची गर्दी वाढे. दिशा निवडण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. दिशा निवडण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. मार्ग उजळण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. ध्येय गाठण्यासाठी आपण येथे प्रकाश पेरत जाऊ. ध्येय गाठण्यासाठी आपण प्रकाश पेरत जाऊ. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या प्रकाशमय भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.